Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ शहरात 6 वर्षाच्या लहान मुलावर निर्दयीपणे अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एका संशयित आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतलं. याबाबत अधिक माहिती अशी की कवठेमहांकाळ शहरात काल गुरुवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास लहान 6 वर्षाच्या चिमुकल्यास घरी असताना संशयित आरोपी लोकेन केवलराम कासडे, वय वर्ष 21, मूळ राहणार खडवा, तालुका खालवा, जिल्हा खांडवा, राज्य मध्य प्रदेश, सध्या राहणार विद्यानगर, कवठेमहांकाळ यांनी लहान चिमुकल्यास खायला कुरकुरे देऊन पैसे देतो असं सांगून त्याच्या स्वतःच्या घरी बोलावून घेतलं. यानंतर त्याच्यासोबत अनैसर्गिक शारीरिक कृत्य केल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली. या प्रकरणी संशयित आरोपी लोकेन केवलराम कासडे यास कवठेमहांकाळ पोलिसांनी ताब्यात घेतलं असून अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. कोवळ्या लहान मुलावर अत्याचार झाल्याने परिसरातून संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी आरोपीस कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होत आहे.